तर या प्रकरणी पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी ट्विट करत प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात. काही तरुण अंमली पदार्थांचं सेवन करत असतानाचे व्हिडिओ पुढे आले आहेत. हा प्रकार अत्यंत गंभीर बाब आहे असं मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलंय. या संदर्भात पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी बोलणं झालं आहे. पोलीस ठाण्याच्या निरीक्षकांना आणि जबाबदार घटकांना निलंबित करण्याच्या सूचना दिल्या आहेत असं सुद्धा मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलंय. शिवाय संबंधित हॉटेलचे चालक मालक यांच्यावर कठोर कारवाईचे निर्देश सुद्धा दिले आहेत असं सुद्धा पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी ट्विटद्वारे म्हटलेलं आहे. तर हा पुण्यात प्रकार घडलेला आहे. या प्रकारानंतर मुरलीधर मोहोळ यांनी ट्विट केलेलं आहे. या प्रकारामुळे पुण्याची होणारी बदनामी सहन केली जाणार नाही असं सुद्धा मोहोळांनी म्हटलंय.